पावसाळ्यामध्ये किंवा थंडीमध्ये छान अशी लाल हरभऱ्यापासून गावरानी harbharyachi usal किंवा रस्सा भाजी आज आपण तयार करणार आहे. हरभऱ्यांमध्ये भरपूर असे प्रोटीन असतात, त्यामुळे लहान मुलांसोबत मोठ्यांनी सुद्धा आहारामध्ये अशा प्रकारे हरभरे नक्की समाविष्ट करावे. गावरानी लाल हरभरे असतील तर खायला अतिशय स्वादिष्ट आणि चटकदार लागतात. हरभरे छान असे भिजवून त्यांना मोड आणून घ्यावी. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. हॅलो फ्रेंड, मी तृप्तीज आणि तृप्तीज किचनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. हा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदा बघत असाल तर यूट्यूबला Trupti's Kitchen चॅनल सर्च करून सबस्क्राईब करायला विसरू नका. येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वप्रथम मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. फेसबुक आणि ट्विटरवर चॅनलला फॉलो करा. थंडीमध्ये हरभऱ्याची गरमागरम उसळ खायची मज्जाच वेगळी आहे. झटपट अशी उसळ तयार करण्यासाठी कांदा बारीक कापून घेतलेला आहे. अद्रक, लसूण आणि एक मोठा टोमॅटोची प्युरी तयार करून घ्यायची. या प्युरीमध्ये तुम्ही कांदासुद्धा वापरू शकतात, परंतु आपण कांदा फोडणीसाठी वापरणार आहे. बघा, अशा प्रकारे छान अशी टोमॅटोची प्युरी तयार झालेली आहे. हरभऱ्यांना मोड आणून घेण्यासाठी भिजवलेल्या हरभऱ्यामधील पाणी काढून घ्यायचं आणि सुती कापडामध्ये एक ते दोन दिवस बांधून ठेवायचं. हरभरे अगदी छान असे मऊ होतात आणि मोडसुद्धा छान येतात. मोड आलेले हरभऱ्यांमध्ये थोडं मीठ आणि अर्धा ग्लास पाणी घालून कुकरला पाच ते सहा शिट्ट्या करून घ्या. भाजीला फोडणी देण्यासाठी पाव चमचा हळद, एक चमचा धणे पावडर, गरजेनुसार लाल मिरची पावडर, फोडणीसाठी जिरं मोहरी, एक चमचा गरम मसाला आणि चवीनुसार मीठ लागणार आहे. कढईमध्ये तेल गरम झाल्यानंतर फोडणी करून घेण्यासाठी जिरं मोहरी, कांदा आणि पाव चमचा हळद, त्याचबरोबर मीठ टाकून कांदा परतून घ्यायचा. मिठामुळे कांदा लवकर मऊ होतो. गॅसची फ्लेम मध्यम आचेवर ठेवून कांदा छान परतून घ्यायचा. कांदा जळू न देताना कांदा परतून घ्यायचा. बघा, कांदा मऊ झालेला आहे. अद्रक, लसूण, टोमॅटोची तयार केलेली छान अशी बारीक प्युरी कांद्यासोबत तेल सुटेपर्यंत परतून घ्यायची. तुमच्याकडे उसळचे मसाले नसतील तरीसुद्धा किचनमध्ये असलेल्या मसाल्यांपासून उसळ तयार करणार आहे. लहान मुलंसुद्धा आवडीने खातील अशी चविष्ट उसळ तयार होते. एक चमचा धणे पावडर, गरजेनुसार लाल मिरची पावडर, गरम मसाला किंवा तुमच्याकडे उसळ मसाला असेल तर तुम्ही गरम मसाल्याऐवजी तो वापरू शकतात. फोडणीमध्ये सर्व मसाले तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे. दहा ते पंधरा मिनिटांमध्ये मसाला परतून झाल्यानंतर त्यावर छान असं तेल सुटलेलं आहे. भाजीसाठी उकडलेले हरभरे मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचे. तुम्हाला जर रस्सा भाजी तयार करायची असेल तर यामध्ये गरजेनुसार पाणी टाकून भाजीला उकळी देऊन घ्यायची आणि सुकी उसळ तयार करायची असेल तर फक्त मसाल्यामध्ये उकडलेले हरभरे पाणी न वापरताना एकत्र करून घ्या.
रश्श्यामध्ये पाणी टाकून घेताना हरभरे उकडून घेतलेल्या पाण्याचा वापर करायचा, ते पाणी फेकायचं नाही, त्यामध्ये भरपूर असं प्रोटीन असतं. हरभरे उकडून घेताना आपण हरभऱ्यामध्ये मीठ टाकून घेतलेलं होतं आणि त्यातसुद्धा पाणी भाजीमध्ये वापरलेलं आहे, त्यामुळे चवीनुसार पाणी टाकून भाजीचा रस्सा तयार करून घ्यायचा. भातासोबत किंवा चपातीसोबत मी रस्सा भाजी तयार केलेली आहे. भाजीला उकळी आल्यानंतर त्यावर बारीक चिरलेली कोथिंबीर घालावी. अशा प्रकारे अतिशय कमी वेळामध्ये छान अशी चटकदार आणि पौष्टिक harbharyachi usal तयार आहे. चला तर मग तुम्ही सुद्धा अशा प्रकारे चटकदार आणि स्वादिष्ट पौष्टिक अशी हरभऱ्याची गरमागरम उसळ नक्की तयार करून बघा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. Trupti's Kitchen चॅनलवरील रेसिपी व्हिडिओ बघण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून रेसिपीचा आस्वाद घ्या. पुन्हा भेटूया एखाद्या नवीन रेसिपीसोबत.